थोडीसी बेवफाई हा राजेश खन्ना यांच्या कारकिर्दीला पुन्हा एकदा चांगलं वळण देणारा किंवा उंचीवर नेऊन ठेवणारा चित्रपट एकोणतीस एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा त्याला चव्वेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. पती पत्नीमधले प्रेमसंबंध, त्यातला दुरावा यावरच बरचसं कथानक आधारित होतं आणि यामध्ये शबाना आझमी यांनीही राजेश खन्ना यांना अतिशय सुंदर अशी साथ दिलेली होती. त्याच्या जोडीला पद्मिनी कोल्हापुरे आणि सिद्धार्थ रॉय हे कोवळं जोडपं, म्हणजे त्यावेळी ते अतिशय कोवळे होते, छान अशा भूमिकांमध्ये दिसले होते आणि त्यांच्यावर एक सुंदर असं गाणंही चित्रित होतं. याशिवाय देवेन वर्मा एका विनोदी भूमिकेमध्ये छान असे दिसले होते. बहारदार असं खय्याम यांचं संगीत या चित्रपटाला होतं, त्यामुळे यातली सगळीच गाणी अतिशय गाजली होती आणि बिनाकामध्ये अगदी टॉपवर होती. याचे दिग्दर्शक इस्माईल श्रॉफ हे होते.